धक्कादायक बातमी आहे पुण्यामधून. कडाक्याच्या थंडीमध्ये पुण्यामधील सोळा वयोवृद्ध रुग्ण उघड्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. ससून रुग्णालयानं दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेकडे सोळा रुग्ण सोपवलेले होते. दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेनं सोळा रुग्णांना रस्त्यावर आणलेलं आहे. गायकवाड यांच्या संस्थेकडे जागा नाही आणि त्यामुळे रुग्ण उघड्यावर असल्याचं पाहायला मिळतंय.
ससूनमधले काही रुग्ण जर्जर अवस्थेतले तिथे ठेवलेले दिसले. मी त्याबाबत त्यांना विचारणा केली की हे काय आहे, म्हणलं की तुम्ही असे पेशंट इथं का ठेवलेले? ते म्हणले सदर जागा ज्या ठिकाणी तुम्ही गेला होता ती भाडेतत्वावरची जागा आहे आणि त्याच्यावर पंचवीस हजार रुपये भाडं मी देत होतो. आता त्या मालकाने दहा हजार रुपये भाडं वाढवलेले, जे मला भरणं शक्य नाही आणि त्यामुळं मला शासनाने जागा द्यावी याकरता मी उपोषणाला बसलोय. म्हणलं तुम्ही उपोषणाला बसलेला आहात हे ठीक आहे, पण या पेशंटचं काय? नाही म्हणे मी या पेशंटला पण घेऊन आलेलो आहे इथं. त्या पेशंटची अवस्था इतकी भयानक होती, म्हणजे एकाच्या पा-, पायाला बेडसोल झालेले, काही जण मरणासन्न झालेले आहेत, काही जणांना बोलता येत नाही. अशा पेशंटला जर हा माणूस उपोषणासाठी वापरत असेल तर अत्यंत गंभीर बाब आहे.
आणि या संदर्भात आणखी बोलूयात, आमचे प्रतिनिधी बालाजी आपल्यासोबत आहेत. बालाजी, दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय, हे सुद्धा कोणाचे आई वडील असतील. ही वेळ का आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सध्या हे सोळा वयोवृद्ध रुग्ण कोणत्या ठिकाणी आहेत, त्यांची सध्याची स्थिती काय आहे?
श्रद्धा, ही जी संस्था आहे या संस्थेला ससून रुग्णालय आणि pune पोलीस ज्यांचे नातेवाईक नाहीत असे जे रुग्ण आहेत त्यांच्याकडे सुपूर्द केलं जातं आणि त्यांची देखभाल करण्याची जबाबदारी या संस्थेची आहे.
हम्म.
ही संस्था जी आहे ती पुण्यातल्या फुरसंगी भागात आहे. आता मात्र हे सगळे रुग्ण जे आहेत ते घोरपडी परिसरामध्ये ठेवण्यात आलेले आहेत, जे उघड्या जागेवरती आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की संस्थेने जी जागा भाड्याने घेतलेली होती ते दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेने पंचवीस हजार रुपये भाडं होतं, ते पस्तीस हजार केलं आणि त्यामुळे हे सगळे रुग्ण घेऊन जे आहे ते मी उपोषणाला बसलेलो आहे आणि यांची इथे व्यवस्था केलेली आहे.
हम्म.
मात्र या सगळ्यामध्ये ज्या यंत्रणा आहेत, सामाजिक विभाग असेल, ससून रुग्णालय असेल, या रुग्णांचे नातेवाईक सुद्धा असतील, या सगळ्या वयोवृद्धांचे, ते सुद्धा सगळी ही समाज व्यवस्था याला जबाबदार आहे आणि त्यामुळे या सगळ्यावरती आता काही कारवाई होते का ते पाहणं महत्वाचं आहे.
हम्म.
मात्र इतक्या कडाक्याच्या थंडीत आज पुण्याचं तापमान नऊ अंशाच्या खाली आहे आणि अशा कडाक्याच्या थंडीत हे सगळे वयोवृद्ध रुग्ण जे आहेत, जे नागरिक आहेत त्यांना उघड्यावर झोपावं लागते आणि यांच्यासोबत हे दादासाहेब गायकवाड सुद्धा आहेत. त्यामुळे नेमका आता या सगळ्या प्रकरणात प्रशासनाकडून काही कारवाई होती का, काही निर्णय घेतला जातो का हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र हे चित्र जे आहे ते माणुसकीला
नाही, बरोबर आहे. संस्थेकडे जागा उपलब्ध नसताना त्यांनी रुग्णांना अचानक रस्त्यावर आणलं आणि त्यांनी दुसरा पर्याय निवडला का नाही हा सुद्धा प्रश्न आहे. बालाजी, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
शिवसेना नेते ravindradhangekar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धंगेकरजी नमस्कार. सध्या आम्ही टीव्हीवर एक बातमी दाखवतोय. कडाक्याची थंडी आहे आणि सोळा वयोवृद्ध आहेत ते रुग्ण उघड्यावर पाहायला मिळत आहेत, कारण की या रुग्णांना म्हणजे पुण्यामध्ये काळीमा फासणारी घटना घडली आहे. संस्थेकडे सोळा रुग्ण सोपवलेले होते, पण दादासाहेब गायकवाडांच्या संस्थेनं सोळा रुग्णांना रस्त्यावर आणलं. या संदर्भात आपल्याला काही माहिती आहे?
ससूनमधलं जे सोशल मीडिया सोशल जे सोशलचं जे खातं आहे त्यांची पूर्णपणे जबाबदारी आहे. कारण हे रुग्ण आपण ज्या संस्थेला तर त्या संस्थेची ताकद आहे का, त्यांच्याकडे निवारा आहे का, त्यांच्याकडे त्या रुग्णांना औषध उपचार होऊ शकतात का, किंवा त्या ज्येष्ठ नागरिकांना, ही सोशल ससूनच्या सर्व अधिकारी असेल, डीन असतील, त्यांचं जे सोशल मीडियाचे जे काही लोक बघत असतील, सोशल मीडिया नाही सोशल वर्क, या सगळ्यांनी मिळून त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रामुख्याने धर्मदाय आयुक्तांनी शक्यता ह्याच्याकडे लक्ष, शक्यता नाही त्यांची जबाबदारी की किती संस्था अशा आहेत, किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत, किती संस्थेने शासनाचं अनुदान घेतलेलं आहे, जागा घेतलेल्या आहेत, ह्यांच्यामध्ये जे सोशल सोशल म्हणून त्यांची नोंदणी झाली, ह्यांच्याकडे किती रोग ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा किती रुग्ण आहेत ह्याची माहिती प्रकाशित केली पाहिजे. सध्या ज्या ज्या संस्थेने अनुदान घेतलंय, ज्या ज्या संस्थेंनी जागा घेतल्यात त्या त्या संस्थेमध्ये किती रुग्ण आणि किती ज्येष्ठ नागरिक आहेत, किती बेवारस आहेत, त्यांना सांभाळतात याची माहिती त्यांनी बघितली पाहिजे. प्रामुख्यानं धर्मदाय आयुक्तांनी याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. बाकीचे कारभार जरा कमी करून ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, रुग्णांवर लक्ष दिलं पाहिजे, तुमच्या या बेवारस नागरिकांवर लक्ष दिलं पाहिजे. आणि शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात जर खर्च करत असेल,
नाही, पण संस्थेकडे जर जागा उपलब्ध नव्हती तर मग त्यांनी दुसरा पर्याय का नाही निवडला? तुम्ही या संदर्भात काही माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे का?
नाही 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 मी सकाळीच बोललो, ही जबाबदारी ससूनच्या सगळ्या डिपार्टमेंटची आणि ते त्याची जबाबदारी डीनचीच आहे, डीनने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. मी आज सकाळीच मी बोललो तिथल्या अधिकाऱ्यांशी, परंतु ते समाधानकारक उत्तर मला काही मिळालेले नाहीये. मी आज पत्र देणार आहे, धर्मदाय आयुक्तांनाही पत्र देणार आहे की ज्या ज्या संस्था रजिस्ट्रेशन आहेत आणि त्यांना आपण जे अनुदान देतो किंवा कोणा मान शासन त्यांना जागा दिली असेल त्यांची पूर्णपणे अहवाल तयार करून हा जनतेमध्ये प्रकाशित केला पाहिजे, जेणेकरून जनतेला
अगदी
त्या संस्थेला जाब जाब विचारता येईल.
ठीक आहे. हे जे सोळा वयोवृद्ध रुग्ण जे उघड्यावर आहेत हे योग्य नाही, त्यांच्यावर लवकरात लवकर उपचार व्हावेत आणि त्यांचा योग्य त्या ठिकाणी त्यांना हलवण्यात यावं ही विनंती आणि अपेक्षा. धन्यवाद धंगेकरजी दिलेल्या माहितीसाठी.